ट्रॅक्टरवरती आपण जर कॉईन ठेवलं बोनेटवरती तर कुठल्याही प्रकारे कॉईन पडत नाही, म्हणजे इतकं स्थिर राहतं. म्हणून आपल्या सगळ्यात आवडता शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर आहे. त्यामध्ये तुम्हाला shuttle shift gear, synchromesh gear box, planetary drive, याच्यामध्ये बॅलन्सर.
महत्व या विषयावर doctor Priyadarshini Deshmukh विषयतज्ञ दोन हजार तीन साली झालेली आहे.
शेळके ॲग्रो इंडस्ट्रीज तर्फे मालोजीराजे शेतीशाळा कृषी प्रदर्शनामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन मॉडेल उपलब्ध केलेले आहेत.
तर कृषी महाविद्यालयाची स्थापना दोन हजार नऊ साली झाली. हे दोन्ही महाविद्यालय
पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये नाव पंचेचाळीस एच पीचं, पण काम तुमचा ट्रॅक्टर करताना पन्नास एच पीचं काम करणार.
या प्रदर्शनामध्ये तुमचे मनापासून अनेक स्टॉल आलेले आहेत.
त्याच्यामध्ये एम यू पंचेचाळीस झिरो एक
या प्रदर्शनामध्ये आपणास शेतीत उपयोगी असणारे सर्व वाहने,
कुबोटा कंपनीची खासियत अशी आहे की आपल्या ट्रॅक्टरचं इंजिन एकमेव कंपनी जी स्वतः बनवते, हे पूर्ण जपान मेड ट्रॅक्टर आहे.
सर्व अवजारे, त्याचबरोबर शेतीला लागणाऱ्या सर्व निविष्ठा, लागणाऱ्या निविष्ठा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
ह्याच्यामध्ये एकाच ट्रॅक्टरमध्ये पूर्ण ॲप्लिकेशन देणारी एकमेव कंपनी म्हणजे आपली कुबोटा.
त्याचबरोबर खाद्यपदार्थ, इतर उपयोगी असणाऱ्या वस्तू याचाही भव्य दालन या प्रदर्शनामध्ये लागलेला आहे.
कारण प्रत्येक ॲप्लिकेशनसाठी वेगळा ट्रॅक्टर घेणं शेतकऱ्याला परवडत नाही. एका ट्रॅक्टरमध्ये ह्याच्यामध्ये काय केलंय आपण, ट्रॅक्टरला पाच वर्षाची वॉरंटी दिलेली आहे, इंजिन, गिअरबॉक्स, हायड्रोलिक्स.
तरी सर्व शेतकरी बांधवांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यायचा आहे.
ह्याच्यामध्ये आपल्याला झिरो व्हायब्रेशन आहे.
सुद्धा राहणार आहे आणि हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे.
कुठल्याही प्रकारचा अडथळा म्हणजे ट्रॅक्टर चालवताना ड्रायव्हरला कुठल्याही प्रकारचं व्हायब्रेशन जाणवत नाही.
तरी जे शेतकरी बांधव या प्रदर्शनामध्ये अजून आलेले नसतील अशा शेतकरी बांधवांना, सर्व उपस्थित शेतकरी बांधवांनी निरोप घ्यायचा आहे आणि या ठिकाणी हे भव्य असे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी पाठवायचं आहे.
स्पेस आपल्याला भरपूर दिलेले आहे. ज्या वेळेला क्लच किंवा ब्रेक आपण ऑपरेट करतो त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा पाठीवरती ताण येत नाही, आपण बॅक पुश होतो. ह्याच्यामध्ये हाय आणि लो ऑप्शनमध्ये ट्रॅक्टर उपलब्ध आहे. ड्युअल क्लच दिलेला आहे. ड्युअल क्लचचा फायदा आपल्याला हेवी इम्प्लिमेंट चालवण्यासाठी आपल्याला फायदा होतो.
दिनांक दोन जानेवारी पासून हे कृषी प्रदर्शन चालू आहे आणि दररोज शेतकऱ्यांचा भरघोस असा प्रतिसाद या कृषी प्रदर्शनास लाभत आहे.
ह्याच्यामध्ये प्लॅनेटरी ड्राईव्ह दिलेला आहे, ज्याच्यामध्ये ट्रॅक्टर हाय स्पीडमधून लो स्पीडमध्ये येताना येणारा जो झटका बसतो ॲक्सेलवरती, तो ताण इथं कमी केला जातो. त्याच्यानंतर ट्रॅक्टर आपला चावीवरती चालू होणार आणि चावीवरतीच बंद होणार, असा म्हणजे ॲज लाईक अ कार, जसं तुम्ही कार चालवताय तशा पद्धतीचं फिलिंग तुम्हाला ह्याच्यामध्ये जाणवणार आहे.
या स्वयंसेवकांना या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. अशा उपस्थित राहून आपल्यावर सोपवलेल्या कामाची जबाबदारी पार पाडायची आहे.
गिअर शिफ्ट करताना कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही. ह्याच्यामध्ये पाठीवर कुठल्याही प्रकारचा ताण येणार नाही. अगदी सहज सुलभतेने तुम्ही गिअर ऑपरेट करू शकता. पॉवर स्टेअरिंग ड्युअल ॲक्टिंग दिलेलं आहे, दोन्ही बाजूला पॉवर स्टेअरिंग, कुठल्याही प्रकारचा अडथळा नाही.
वाहने वाहनं मंडपाच्या पाठीमागच्या बाजूला वाहन तळ पार्किंग ठिकाणी लावायचे आहे.
आपल्याला पुढं वेट वगैरे आपण हे केलेलं आहे.
प्रवेशद्वाराच्या समोर प्रवेशद्वारे
ह्याच्यामध्ये रेडिएटर मोठा आहे, रेडिएटरला रेडिएटर गार्ड दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपला एअर क्लीनर हा ड्राय टाईप येतो, म्हणजे अगदी सहज आपण स्वच्छता करू शकतो. त्याच्यानंतर बॅटरी अशा प्रकारे दिलेली आहे. टू व्हीलर दोनशे सी सीची कोणतीही गाडी असेल तर त्या गाडीची आपण बॅटरी लावून आपला ट्रॅक्टर चालू करू शकतो.
श्रीमंत शिवाजीराजे उद्यान विद्या महाविद्यालय कल्याण व कृषी महाविद्यालय दोन हजार पंचवीस मध्ये उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना
इतकं स्मूथ इंजिन आहे. त्याच्यामध्ये इंजिन आणि रेडिएटरमध्ये गॅप चांगल्या प्रकारे दिलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला फायदा काय होतो, इंजिन गरम झाल्यानंतर रेडिएटर गरम होतो आणि रेडिएटरमधलं गरम पाणी इंजिनला जातं.
शेतकरी बांधवांचे हार्दिक हार्दिक असं स्वागत.
त्याच्यामुळं ट्रॅक्टरची हा गॅप जास्त असल्यामुळं आपल्याला ट्रॅक्टर जास्त वेळ चालतो, म्हणजे आपल्याला इथं कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही.
सर्व स्टॉल धारकांना विनंती, पाण्याचे जार आलेले आहेत तरी ज्या स्टॉल धारकांचं
हा गॅप सगळ्यात जास्त आहे आपल्या ट्रॅक्टरला. ह्याच्यानंतर हा चार सिलेंडरमध्ये उपलब्ध आहे.
चार सिलेंडर असल्यामुळे काय फायदा होतो, इंजिन बॅलन्स राहतं. वर्किंग कंडिशनला दोन पिस्टन वर राहतात, दोन पिस्टन खाली राहतात, अशा प्रकारचे. आणि ज्या वेळेला रेग्युलर ट्रॅक्टरमध्ये काय होतं, एक्सेस झालेलं डिझेल परत डिझेल टाकीमध्ये जातं. ह्याच्यामध्ये आपल्याला एक आधुनिक सुविधा उपलब्ध केलेली आहे. इंजिनमधलं जास्त झालेलं डिझेल इथंच फिल्टर झालं आहे आणि ते परत रिसायकल होणार आहे. चांगल्या प्रकारे तुमचे इंधनाचे ज्वलन होणार आहे. आणि महत्त्वाचं, आपला हायड्रोलिक फिल्टर जो आहे त्याला गार्ड दिलेला आहे, जेणेकरून शेतीमध्ये काम करताना कुठल्याही प्रकारचा अडथळा आला तरी आपला फिल्टर डॅमेज होणार नाही. स्पेस पूर्ण आहे, चांगल्या प्रकारे आपल्याला ग्राउंड क्लिअरन्स मिळतो.
कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस मध्ये उपस्थित सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष असं स्वागत.
दडी अगदी सहजासहजी चांगल्या प्रकारे काम करता, म्हणजे कुठल्याही प्रकारचा मेंटेनन्स कमी राहतो. अशा प्रकारची दडी याच्यामध्ये उपलब्ध केलेली आहे.
हे कृषी प्रदर्शन दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेलं आहे व ते सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे.
आणि महत्त्वाचं ह्याच्यामध्ये शटल शिफ्ट आहे. शटल शिफ्ट म्हणजे काय आहे की ट्रॅक्टर आपण कुठल्याही गिअरमधून, शटल शिफ्टमध्ये शटल शिफ्ट असा प्रकार आहे, आपल्याला कारसारखा फील येणार की कुठल्याही गिअरमध्ये तुम्ही समजा रिव्हर्समध्ये चालायचं आहे आणि आपल्याला चौथा गिअर टाकला तर चौथ्या गिअरमध्ये तो रिव्हर्स जाणार आहे.
तरी अजूनही जे शेतकरी बांधव हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी आले नसतील, अशा सर्व कृषी प्रदर्शन अशा सर्व शेतकरी बांधवांना आपण हे कृषी प्रदर्शन बांधवांसाठी इथे पन्नासहून अधिक स्टॉलचे
ट्रॅक्टरमध्ये डबल स्पीड पीटीओ आहे. रेग्युलर ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला पाचशे चाळीसच मिळतो, पण याच्यामध्ये पाचशे चाळीस आणि सातशे पन्नास असा डबल प्रकारचा तुम्हाला पीटीओ उपलब्ध होईल.
उभारणी करण्यात आलेली आहे. यामध्ये सर्व नामांकित कंपन्यांचे ट्रॅक्टर्स असतील, कृषी अवजारे असतील,
अशा पद्धतीनं हा प्लॅनेटरी ड्राईव्ह आहे. प्लॅनेटरी ड्राईव्ह म्हणजे तीन व्हीलच्या मध्ये तुमचा ॲक्सेल बसलेला असल्यामुळं तुम्हाला चांगल्या प्रकारे तुमच्या ॲक्सेलची लाईफ चांगल्या प्रकारे वाढते.
त्याचबरोबर शेतीशी निगडीत विविध जाती शेतीशी निगडीत असल्या असणाऱ्या विविध असतील, त्याचबरोबर साहित्य.
ट्रॅक्टरला आपण पाच वर्षाची वॉरंटी दिलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण कव्हर करतो इंजिन, गिअरबॉक्स आणि हायड्रोलिक्स. ह्याच्यामध्ये आपण आता झिरो व्हायब्रेशन टेस्टची एक तुम्हाला हे दाखवतो. ट्रॅक्टरवरती आपण जर कॉईन ठेवलं बोनेटवरती तर कुठल्याही प्रकारे कॉईन पडत नाही, म्हणजे इतकं स्थिर राहतं. म्हणून आपल्या सगळ्यात आवडता शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर आहे, प्रीमियम मॉडेल म्हणतो. कुबोटा म्हणजे उगवत्या सूर्याचा देश, जिथं नवीन नवीन इनोव्हेशन, नवीन नवीन प्रकारची सुखसुविधा ट्रॅक्टर ट्रॅक्टरमध्ये देणारी एकमेव कंपनी म्हणजे आपले Kubota. Shelke agro and industries आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकरी बांधवांच्या सेवेत दोन हजार सतरा पासून आहे. आपल्या शाखा फलटण, खंडाळा, माण आणि खटाव. म्हणजे अशा प्रकारे आपण शेतकरी बंधूंना चांगल्या प्रकारे सेवा उपलब्ध केलेली आहे. एका ट्रॅक्टरमध्ये पूर्ण ॲप्लिकेशन देणारी एकमेव कंपनी. याच्यामध्ये तुम्हाला shuttle shift gear, synchromesh gear box, planetary drive, याच्यामध्ये बॅलन्सर शाफ्ट. बॅलन्सर शाफ्ट म्हणजे ट्रॅक्टरमधलं व्हायब्रेशन कमी करतो. ह्याच्यामध्ये काय होतंय, बॅलन्सर शाफ्टमुळं इंजिनचं आर पी एम जे आहे ते ॲज it is राहतं आणि ह्याच्यामध्ये बॅलन्सर शाफ्ट काय करतो, रिड्यूस तुमचं आर पी एम वाढलेलं रिड्यूस करतो आणि त्याच्यामुळे ट्रॅक्टरमध्ये येणारं कंपनी कमी होतात आणि ड्रायव्हरला चालवण्यासाठी अगदी सहजतेने तो ड्राईव्ह करू शकतो. अशा पद्धतीने आपण पाच वर्षाची कंपनीनं सुपर वॉरंटी दिलेली आहे इंजिन आणि गिअरबॉक्ससाठी.
हा शेतकरी बांधवांच्या पसंतीला उतरलेला नाव पंचेचाळीसचं पण काम पन्नास एच पीचं करणार. प्रत्येक ऍप्लिकेशनसाठी सहज आणि सुलभ अशा पद्धतीचा ट्रॅक्टर आपण उपलब्ध केलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही शेळके ॲग्रो इंडस्ट्रीज एक्क्याण्णव अडुसष्ट साठ अडुसष्ट झिरो दोन या क्रमांकावर शेतकरी बांधवांनी संपर्क साधावा. शेळके ॲग्रो इंडस्ट्रीज तर्फे सर्व शेतकरी बंधूंना नवीन नवीन ज्या काही आपण योजना दिलेल्या आहेत त्याचा लाभ घ्यावा आणि स्टॉलला आपल्या भेट द्यावी. धन्यवाद.